ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग C24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
सौंदर्य ते फक्त चेहऱ्यावर नसतं, ते चमकतं तुमच्या दागिन्यांमधून. सोने, चांदी, हिरे आणि विश्वासाचं तेजस्वी नाव, ओम मयूर ज्वेलर्स, संगमनेर.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा, आधुनिक डिझाईनची चमक आणि विश्वासाचं नातं. सर्वात कमी भाव, सर्वात कमी मजुरी, सोन्याची शुद्धता बिलावर लिहून देणारे एकमेव दालन आणि 100% हॉलमार्क शुद्धतेची हमी फक्त ओम मयूर ज्वेलर्समध्ये. खास गोल्ड SIP योजना, मजुरीवर तब्बल 100 टक्क्यांपर्यंत सूट.
लग्नकार्य असो, सण समारंभ असो किंवा खास क्षण, तुमची कहाणी सांगणारे दागिने मिळतील फक्त इथेच. आता सुवर्ण बस्त्यासाठी नाही कुठली धावपळ, कारण संगमनेरमध्येच आहे दागिन्यांचा खजिना, नव्या डिझाईन्ससह विश्वासानं सजलेला.
तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना, शुद्धता पडताळणी मशीन. दागिना घेताना फसवणुकीला नाही जागा, कारण तुमच्या विश्वासाची जबाबदारी घेतली आहे
ओम मयूर ज्वेलर्स, ओम मयूर ज्वेलर्स. म्हणूनच आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर.
संपर्क 937212044. ओम मयूर ज्वेलर्स, स्वतंत्र पार्किंग सुविधा.
संगमनेर नगर परिषद निवडणुकीच्या रिंगणामध्ये प्रभाग क्रमांक 15 मध्ये नाट्यमय बदल घडला आहे. सुरुवातीला अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज दाखल करणारे रईस खान मेहबूब खान पठाण यांनी 21 नोव्हेंबर रोजी माघारी अर्जाची तारीख असताना देखील आपली उमेदवारी कायम ठेवत प्रचाराला देखील जोरदार सुरुवात केली होती. परंतु राजकारणामध्ये अनपेक्षित असं पाऊल टाकत त्यांनी अखेर 25 नोव्हेंबर रोजी मनाचा मोठेपणा दाखवत संगमनेर सेवा समितीला अधिकृत असा पाठिंबा जाहीर केला. संगमनेर सेवा समितीचे प्रभाग क्रमांक 15चे अधिकृत उमेदवार मुजीब खान अब्दुल्ला खान पठाण उर्फ लाला आणि नसीबानो इसा खान पठाण यांनी समर्थन जाहीर करताना आयोजित कार्यक्रमात माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे आणि रईस खान यांचा सत्कार करून त्यांचे मनापासून अभिनंदन केलंय. डॉक्टर तांबे म्हणालेत की रईस खान यांनी दाखवलेला मनाचा मोठेपणा खरोखरच आदर्श आहे. सेवा समितीच्या सर्व उमेदवारांना त्यांनी दिलेला जाहीर पाठिंबा अत्यंत महत्त्वाचा आहे. संगमनेर 2.0च्या माध्यमामधनं शहराला स्मार्ट सिटी बनवण्याच्या प्रयत्नामध्ये त्यांचा मोलाचा सहभाग नक्कीच लाभेल. त्याचवेळी C24 ताशी बोलताना मुजीब खान उर्फ लाला म्हणालेत की रईस भाईंचे आम्ही मनापासून आभारी आहोत. त्यांनी आम्हाला आणि सेवा समितीला दिलेला पाठिंबा अमूल्य आहे. त्यांची साथ आम्ही कधीच विसरणार नाही. कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती अफजल खान, इमाम खान तसेच शफीभाई तांबोळी, जहीर शेख, आजार शेख, वसीम खान, अफजल खान पठाण, हैदर खान, इब्राहिम खान पठाण, आसिफ खान, अफजल खान पठाण, आरिफ खान, अफजल खान पठाण, शौकत खान, मोहम्मद खान पठाण, युसुफ खान पठाण, युसुफ खान, एजाज खान, डॉक्टर दानिश, रईस खान, शोएब खान, मुदस्सर मणियार, मुसेफ खान, जोहेब खान, शेख सोहेल रियाज, शेख कलीम कादरी, शादाब शेख आणि इतर मान्यवर मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते. प्रभाग क्रमांक 15 मधील या निर्णयामुळे निवडणूक समीकरणामध्ये मोठी उलथापालथ होतीये. संपूर्ण प्रभागात या राजकीय घडामोडींची चांगली चर्चा रंगली आहे.
वार्ड क्रमांक 15 में से रईस खान महबूब खान पठान, इनने अपक्ष उम्मीदवारी का फॉर्म भरा था, जो मुझे और संगमनेर सेवा समिति को आज उनने समर्थन किया है। माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात, सतीश दादा तांबे, डॉक्टर सुजीत तांबे, इनके विनंती को उनने मान देकर जो मुझे पाठिंबा दिया है, मैं उनका तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ। वार्ड क्रमांक 15 के मैं सभी माँ बहनों से और बुजुर्गों से, दोस्तों से गुजारिश करता हूँ कि सबसे पहले नगर अध्यक्ष के लिए जो उम्मीदवार खड़े हैं, उनका नाम है मैताली सतीश तांबे, इनकी निशानी सिंह है। और दूसरे नंबर पे मुजीब खान अब्दुल्ला खान पठान, मैं खुद जो सिंह की निशानी पे खड़ा हूँ। और 3 नंबर पे सौ नसीम मानो ईसा खान पठान, ये महिला उम्मीदवार है। हम तीनों को भरपूर मतों से विजय करो। विजन के बारे में मैं कहना चाहूँगा, सबसे पहले मेरे प्रभाग के अंदर जो 15 नंबर का वार्ड है, इसमें मुझे और मुझे मेरे वार्ड के लोगों को गार्डन नहीं है। मैं सबसे पहले गार्डन के लिए जो भी कोशिश मुझसे होगी, मैं पहले नंबर पे गार्डन की कोशिश करूंगा। फिर प्रभाग में जो रास्ते की समस्या है, जो गटर की समस्या है और बहुत सारे जो छोटे मोटे समस्या रहते हैं, जिसके लिए वार्ड के लोगों को नगर पालिका में जाना पड़ता है, मैं ये सब समस्या को ध्यान में रख के प्रभाग के लिए सब बेहतर करने की कोशिश करूंगा।
संगमनेर वार्ड नंबर 15 में रईस खान महबूब खान पठान जिनने समर्थन दिया है वार्ड नंबर 15 के संगमनेर सेवा समिति के उम्मीदवार मुजीब खान पठान उर्फ लाला को। मैं सही मायने में ये समर्थन संगमनेर सेवा समिति के जो मकसद है उसको पूरा करने के लिए समर्थन मैं समझता हूँ। बाला साहब थोरात साहब की और आमदार सत्यजीत दादा तांबे की रहनुमाई में जो संगमनेर सेवा समिति काम कर रही है, इसका मकसद है संगमनेर की जनता की सेवा करना, संगमनेर की आवाम की खुशहाली के लिए काम करना, संगमनेर की तरक्की के लिए काम करना और संगमनेर शहर को बेहतरीन शहर बनाने के लिए काम करना और संगमनेर शहर को खूबसूरत शहर बनाने के लिए काम करना, ये मकसद संगमनेर सेवा समिति का है। और मैं समझता हूँ कि जो रईस भाई ने जो समर्थन दिया है, इनके मकसद को पूरा करने के लिए दिया है। तो मैं रईस भाई का एक तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ, मुजीब खान उर्फ लाला की तरफ से, वसीम मेंबर की तरफ से और उम्मत फाउंडेशन की तरफ से मैं रईस भाई का तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ।
माजी आमदार सुधीरजी तांबे और माननीय आमदार सत्यजीत तांबे और डॉक्टर हर्षलजी तांबे, इन सबकी विनंती के ऊपर, यांची सर्वांच्या विनंतीवरून, तसेच आमचे सेवा समूहचे शोएब भाई सर्वे सर्व यांच्या विनंतीला मान देऊन मी आज वार्ड क्रमांक 15मधून म्हणजे संगमनेर शहर सेवा समिती यांना मी पाठिंबा जाहीर करतो. आणि तसेच कोणत्याही आर्थिक किंवा तडजोडीला बळी न पडता मी निस्वार्थीपणे पाठिंबा जाहीर करतो. सेवा समिती यांचे जे नगराध्यक्ष आहे आपले मितालीताई, डॉक्टर मितालीताई यांना नगराध्यक्ष म्हणून सर्वांनी भरघोस मतांनी विजयी करा. तसेच जेवढे पण आपले नगरसेवक आहेत त्यांना चांगल्या भरघोस मतांनी विजयी करा असं मी सगळ्यांना विनंती करतो.
संगमनेर नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये आमचे मित्र अपक्ष उमेदवार म्हणून ज्यांनी अर्ज भरला होता, रईस खान मेहबूब खान पठाण नीलकमल यांनी मी त्यांचा खूप आभारी आहे. त्यांनी अतिशय आमच्या सर्वांच्या विनंतीला, थोरात साहेबांनी पण त्यांना विनंती केली होती, सत्यजित तांबे आणि त्यांनी आमच्या सर्व विनंतीला मान देऊन आज आपल्या संगमनेर सेवा समिती बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली, सत्यजित तांबे यांच्या नेतृत्वाखाली या सेवा समितीने एक सगळ्या संगमनेर शहरामध्ये एक नवीन अशा विकासाची गंगा आणण्यासाठी ही सेवा समिती तयार केली आहे. आणि या निवडणुकीसाठी आमचे मित्र रईसभाई यांनी हा पाठिंबा दिला. खरं तर त्यांचे खूप कर्तृत्ववान आहेत ते स्वतःसुद्धा या निवडणुकीसाठी एक त्यांच्याजवळ योग्यता होती, परंतु आमच्या सर्वांच्या विनंतीला मान देऊन आणि विशेषतः जे काही बाळासाहेब थोरात आणि सत्यजित तांबे यांनी एक नवीन स्वप्न पाहिले संगमनेरचं, की आपल्या सर्वांच्या मदतीने थोडंसं राजकारणाच्या पलीकडे जाऊन चांगल्या लोकांनी एकत्र यावं, या संगमनेर शहराची प्रगती करावी आणि या संगमनेर शहरामध्ये बंधुभाव आणि एक शांततेचं वातावरण कायम करावं, कायम आपलं शहर आनंदी आणि शांत त्या ठिकाणी राहिलं पाहिजे. महाराष्ट्रामध्ये आपलं शहर हे आता पुढेच आहे आपण खरं म्हणजे महाराष्ट्रामध्ये आजही आपली प्रगती थोरात साहेबांच्या नेतृत्वाखाली एवढी मोठी झाली आहे की आपण खरोखर खूप पुढे आहोत. परंतु आता त्याला आणखीन वेगळ्या प्रगतीच्या टप्प्यावर नेण्यासाठी आमदार सत्यजित तांबे यांनी दृढ निश्चय केला आहे आणि ते सगळं विचारात घेऊन रईसभाईंनी केवळ आपल्या शहराच्या विकासासाठी हा त्याग ते करत आहेत. आम्ही निश्चितपणे त्यांच्या या त्यागाची आम्ही सर्वजण दखल घेऊ आणि त्यांना पुढे समाजसेवेची संधी करण्यासाठी आम्ही निश्चितपणे ते आमच्याबरोबर काम करतील, ते आमचे एक सहकारी म्हणून काम करतील अशी मी त्यांना या ठिकाणी ग्वाही देतो आणि पुन्हा एकदा त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
शावी शेख, सी 24 तास, Sangamner. Doctor Dhole neurospine bone Ayurveda super speciality hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार Paralysis, migraine, Parkinson's, AVN, avascular necrosis तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विघ्नकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, MD Ayurveda. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे Doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda Super Speciality Hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये पंचकर्म unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number 9665868009 आणि 8007360001. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण: नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क 8261967624.